Real Maharashtra twenty four News, हम दिखाएंगे सच.
आज आमच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आमचे सहकारी यशवंत सोनवणे, राजीव वानरे सर, आमच्या उषा पंचांगे मॅडम, आज तिसरा दिवस आहे, आमची कोणी दखल घेतलेली नाही. आमचा विषय असा आहे, एकशे पंचवीस पाचशे पंचवीस सर्वे नंबरमधील जे पिगंळगड नाल्यावरती जे अतिक्रमण झालेलं आहे त्यावरती सिद्दीकी अब अब्दुल समद यांनी दीडशे गुंठे गुंठेच ना हां हां दीडशे गुंठ्यावरती त्याचा ताबा आहे. त्याची ओरिजिनल जागा पन्नास गुंठे आहे. तर शासनानं एवढंच करावं की त्याची पन्नास गुंठे जागा मोजून द्यावी आणि दीडशे शंभर गुंठे जी आहे जे बामणगावला शिवरस्ता जाणार आहे तो तो मोकळा करून देण्यात यावा. अन्यथा आम्ही गोरगरीब लोक घेऊन त्या शंभर गुंठे जागेमध्ये आम्ही आम्ही माणसं नेऊन बसणार आहे. ही आयुक्ताला आमची विनंती आहे. परभणी जिथं जिथं ताबा व्हायला असा त्यांच्या शासनाच्या जागेमध्ये तुम्ही काही जर घेऊन चिरीमेरी करून कोणाला जर ताबा देत असताल, तुमच्या शासनाच्या जागेत तुम्ही त्याला बसवीत असताल, तर उद्या चालून आमचे दरवेळेस असे आमचे उपोषण असतील तर मला शासनाला एवढी विनंती आहे आयुक्त साहेबांना, जेवढे परभणी जिल्ह्यात अतिक्रमण आहेत ते काढावे आणि पहिली ह्या मागणी आमची जी आहे यांची तुम्ही पूर्तता करावी, ही तुम्हाला नम्र विनंती. आम्ही जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार आहे. बस.